मित्रांनो नमस्कार. कृषीविषयक, बँकिंगविषयक, कायदेविषयक आणि त्याचप्रमाणे केंद्र व राज्य सरकारच्या नवनवीन शासन निर्णयांसंदर्भात, नवनवीन कल्याणकारी योजनांसंदर्भात माहिती देणाऱ्या आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू वारसा हक्क कायद्यानुसार हिंदू विधवा स्त्रीने तिच्या पतीच्या निधनानंतर जर पुनर्विवाह केला तर अशा स्त्रीला तिच्या पती निधनानंतर जी प्रॉपर्टी मिळालेली असते किंवा जी संपत्ती मिळालेली असते त्यावरील तिचा हक्क हा नष्ट होतो का? मित्रांनो, या संदर्भातली सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी मी आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे वडिलोपार्जित जमिनीची किंवा संपत्तीची जी वारस नोंद केली जाते, मित्रांनो वारस नोंद ही ज्यावेळेस आपल्या घरातील प्रमुख व्यक्ती, प्रमुख व्यक्ती म्हणजे अशी व्यक्ती ज्या व्यक्तीच्या नावावरती संपूर्ण जमीन किंवा प्रॉपर्टी असते, मग अशी व्यक्ती स्त्री असू शकते किंवा पुरुष असू शकतो. मग अशा व्यक्तीच्या मृत्यूनंतर जी वारस नोंद करणं गरजेचे असते ती वारस नोंद नेमकी कशा पद्धतीने करतात या संदर्भातली स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ मी यापूर्वी बनवलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, वडिलोपार्जित जमिनीच्या संपत्तीच्या वारसदारांची नोंद ही झाली, मात्र त्या वारसदारांमध्ये त्या जमिनीचे, त्या संपत्तीचे वाटप हे कशा पद्धतीने करतात, त्या वाटपाची नोंद कशा पद्धतीने करतात या संदर्भातला व्हिडिओ देखील मी यापूर्वी बनवलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, हिंदू वारसा हक्क कायद्याने सोळा खरे कायदेशीर वारस नेमकी कोण कोण आहेत, वडिलोपार्जित संपत्तीवर मुलींचा वारसा हक्क कशा पद्धतीने आहे, नातवाचं व नातीचा आपल्या आजोबांच्या संपत्तीवरील अधिकार हा कशा पद्धतीने आहे, त्याचप्रमाणे हक्कसोडपत्र कसे करतात या संदर्भातली संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ यापूर्वी मी बनवलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, स्त्रीच्या मृत्यूनंतर त्या स्त्रीच्या संपत्तीचे कायद्याने वारस कोण कोण असतात, त्याचप्रमाणे स्त्रीकडे जी संपत्ती येते ती नेमकी कुठल्या कुठल्या मार्गाने येते याबद्दलचाही सविस्तर व्हिडिओ मी यापूर्वी बनवलेला आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर समजा एखाद्या शेतजमिनीला वारसदारच जर नसेल तर मग अशा वारसदार नसलेल्या शेतजमिनीची विल्हेवाट कायद्याने कशा पद्धतीने लावली जाते, त्याचप्रमाणे मृत्यूपत्र म्हणजे काय आहे, मृत्यूपत्र कशा पद्धतीने बनवतात, खरेदी खत कशा पद्धतीने बनवतात, साठे खत कशा पद्धतीने बनवतात, साठे खत आणि खरेदी खतामधील फरक काय आहे या संदर्भातली आणि त्याचप्रमाणे महसूल विषयक वारसा हक्क संदर्भातल्या ज्या काही बाबी महत्त्वाच्या आहेत यांपैकी बऱ्याच विषयांसंदर्भातले व्हिडिओ मी यापूर्वी आपल्या Naveen Ghadamodi या मराठी यूट्यूब चॅनलद्वारे बनवलेले आहेत. तरी मित्रांनो, अद्याप जर हे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे, त्यावरती क्लिक करूनही तुम्ही या संदर्भातली सविस्तर माहितीही मिळवू शकता.
तर मित्रांनो, हिंदू विधवा स्त्रीने तिच्या पतीच्या निधनानंतर जर पुनर्विवाह केला तर तिचा पती निधनानंतर तिला मिळालेल्या मिळकतीवरील हक्क नष्ट होतो हे खरे आहे का? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आहे नाही. कारण की मित्रांनो, हिंदू उत्तराधिकार कायदा म्हणजे हिंदू वारसा हक्क कायदा एकोणावीसशे छप्पन्नच्या कलम चोवीस अन्वये वरीलप्रमाणे तरतूद ही होती. मात्र मित्रांनो, यामध्ये दोन हजार पाचमध्ये सुधारणा करण्यात आली. त्यामुळे मित्रांनो, हिंदू उत्तराधिकार अधिनियम म्हणजेच हिंदू वारसा हक्क कायदा दोन हजार पाच सुधारणा झालेल्या कायद्यानुसार कलम चोवीस हे रद्द झाले. त्यामुळे मित्रांनो, आता हिंदू विधवा स्त्रीने तिच्या पतीच्या निधनानंतर जर पुनर्विवाह केला तरीही तिचा तिच्या पती निधनानंतर तिला मिळालेल्या मिळकतीवरील हक्क नष्ट होणार नाही. कायद्यानुसार ज्या क्षणी हिंदू स्त्रीच्या पतीचे निधन होते त्या क्षणी अशा स्त्रीचा वारसाधिकार सुरू होतो. त्यामुळे अशा स्त्रीने पुनर्विवाह जरी केला तरीही तिचा सदर वारसाधिकार नष्ट होत नाही. मात्र मित्रांनो, पती हयात असताना हिंदू स्त्रीने तिच्या पतीपासून कायदेशीर जर घटस्फोट घेऊन पुनर्विवाह केला असेल आणि नंतर तिच्या आधीच्या पतीचे निधन झाले तर मात्र तिच्या आधीच्या पतीच्या मिळकतीत वारसाधिकार तिला मिळणार नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो, वारसा हक्कासंदर्भातल्या या अतिशय महत्त्वाच्या टॉपिक संदर्भातली ही माहिती होती. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.